नमस्कार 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 मित्रांनो, खूप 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 स्वागत आहे तुमचं आपल्या यूट्यूब चॅनलमध्ये निफ्टी आणि बँक निफ्टीच्या डेली ॲनालिसिस व्हिडिओमध्ये. कसं होतं तुमचा आजचा मंगळवारचा निफ्टी, बँक निफ्टी आणि सेन्सेक्सचा एक्सपायरीचा ट्रेडिंगचा सेशन सर्वात अगोदर कमेंट करून सांगायचं आहे. मार्केट जर बघितलं तर market almost almost flat open झालं होतं. फर्स्ट हाफ जर बघितला तर कन्सोलिडेशनमध्ये गेला, जो आपण नो ट्रेडिंग झोन डिस्कशन केलं होतं, मग ते निफ्टी असो, बँक निफ्टी असो, सेन्सेक्स असो, मार्केटनी नो ट्रेडिंग झोनमध्ये मोमेंटम स्लो दाखवला आणि नो ट्रेडिंग झोन ब्रेक झाल्यावरती एक बुलिश साईड मोमेंटम आपल्याला मार्केटमध्ये बघायला मिळाला, जे आपण काल ॲनालिसिस व्हिडिओमध्ये डिस्कशन केलं होतं. ओके, सो ओव्हरऑल ओव्हरऑल जर बघितला तर थोडंसं स्लो मार्केट होतं, मार्केट साईडवेज टू बुलिश होतं. जे आपण आपण लेवल काल डिस्कशन केलं होतं बुलिश साईडला, त्या लेवल बऱ्या बऱ्यापैकी मार्केटनी ओके ओके पद्धतीने मार्केटने एक मोमेंटम दिलेला आहे. निफ्टी आणि बँक निफ्टीच्या पेक्षा जर विचार केला तर सेन्सेक्समध्ये एक्सपायर होते, सेन्सेक्समध्ये बऱ्यापैकी मोमेंटम मोठा होता या दोन इंडेक्सच्या कम्पेअर केला तर. ओके, ओव्हरऑल जर बघितलं तर ओके ओके डे आपण म्हणू शकतो. मी टेलिग्रामवरती एक पोल देखील क्रिएट केला होता. जर ॲनालिस्ट व्हिडिओ आणि लेवल बघून जर तुम्हाला ट्रेडिंगमध्ये हेल्प झाली असेल तर येस किंवा नो पोल करू शकत होते, तुम्ही वोट करू शकत होते. जवळजवळ पंच्याऐंशी ते नव्वद टक्के लोकांचा येस असा आन्सर होतं आणि ते बघून खूप चांगलं वाटलं, समाधान वाटलं की जे आपण डिस्कशन करतोय, खूप साऱ्या मित्रांचे कमेंट देखील होत्या. ओके, जे आपण डिस्कशन करतोय कुठे ना कुठे त्यांना शिकण्यासाठी, मार्केटमध्ये लर्निंगसाठी त्याचा उपयोग होतोय, हे बघून खूप चांगलं वाटलं आणि त्यातनं काही ना काही इम्प्रूव्हमेंट होती. काही मित्रांचं हे देखील कमेंट होता की वेगळ्या फनी वेमध्ये कमेंट होता की नो ट्रेडिंग झोन फक्त बघत बसायचं आणि ज्यावेळेस नो ट्रेडिंगच्या बाहेर मार्केट निघेल त्यावेळेस अटॅक करायचं. ओके, सो तसं जर बघितलं तर नो ट्रेडिंग झोनमध्ये मार्केट पूर्णतः कन्सोलिडेशन थोडंसं अप डाऊन मोमेंटम करत होतं, परंतु अपॉर्च्युनिटी जर बघाल तर नो ट्रेडिंग झोन ब्रेक झाल्यावरतीच मिळाली. ओके, सो I hope सगळ्यांचा दिवस चांगला गेलेला असणार आहे. आता उद्या काय करायचं मार्केटमध्ये, कुठल्या लेवल इम्पॉर्टंट असणार आहे, कुठले स्विंग इम्पॉर्टंट असणार आहे, काय प्राइस ॲक्शन बनते, याचा डिटेल ॲनालिसिस आपण करणार आहोत निफ्टी, बँक निफ्टी, सेन्सेक्सचा. त्यामुळे व्हिडिओ शेवटपर्यंत बघा. व्हिडिओ जर तुम्हाला आवडला तर व्हिडिओला लाईक नक्की करा, चॅनलवर नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा. व्हिडिओ नाही आवडला डिसलाईक करा, का नाही आवडला ते कमेंटमध्ये नक्की सांगा, परंतु कमेंट करायला विसरायचं नाही आहे. सबस्क्राईब, लाईक आणि कमेंट हे तुमच्याकडून अपेक्षा आहे मला. तर I hope जी आपली एम जी फॅमिली आहे ते नक्कीच करेल. ओके, या व्हिडिओचं लाईकचा गोल आहे दोन हजार लाईक आणि पाचशे कमेंट. बघूया किती कंप्लीट होते. ओके, आता ओव्हरऑल जर चार्ट बघितला तर कालचा जो आफ्टर गॅप अप ओपनिंगचा जो मोमेंटम होता आणि आजचा जो मोमेंटम आहे ऑलमोस्ट ऑलमोस्ट सिमिलर आहे. ओके, ते आपण कसं काय काय हे सगळं आपण बघणारच आहोत. ओके, सो ओव्हरऑल जर बघितलं तर मार्केट कुठे ना कुठे आता एका रेंजमध्ये अडकलेलं दिसते आजचा आणि कालचा दिवस जर बघितलं तर. आणि उद्या जर बघितलं तर बुधवार आहे, एक सँडविच डे आपण म्हणतो त्याला रेग्युलरसारखा. ओके, I hope उद्याच्या दिवस देखील मार्केट थोडंसं आपल्याला कन्सोलिडेशन करताना दिसू शकतं. मोमेंटम आला तर तो कुठल्या लेवलवर असेल ते देखील आपण डिस्कशन करणार आहोत. तर या तुमच्यासमोर जो चार्ट आहे तो निफ्टीचा पाच मिनिटाचा चार्ट ओपन केलेला आहे आपण. ओके, बघा सिमिलर डे का बोल, एक बुलिश मोमेंटम, एक डाऊन साईड आणि कन्सोलिडेशन, एक बुलिश मोमेंटम, एक डाऊन साईड आणि कन्सोलिडेशन. ही जर रेंज तुम्ही बघितली तर आपण काल डिस्कशन केली होती, ही नो ट्रेडिंग झोनची रेंज होती, ती लेवल ब्रेक झाली फर्स्ट लेवलपर्यंत, म्हणजे जो कालचा इंट्राडे हाय होता निफ्टीचा त्या लेवलपर्यंत. बाय the way हा निफ्टीचा पाच मिनिटाचा चार्ट आहे हां. ओके, तर तो जो हाय होता पंचवीस हजार सतराचा तिथपर्यंत निफ्टीने मोमेंटम दिला, एक साधारण एक स्कॅल्पिंग मोमेंटम दिला. साधारण जर बघितलं तर एक पन्नास पॉईंटचा मोमेंटम दिला, तर पन्नास पॉईंटचा मोमेंटम इंट्राडेमध्ये स्लो मार्केटमध्ये not bad. Okay, so त्याच्यानंतर जर बघितलं तर मार्केट परत खाली आलं, परत तिकडनं कन्सोलिडेशन केलं. म्हणजे ओव्हरऑल जर बघितलं तर मार्केटने या पद्धतीने एक प्राइस ॲक्शन क्रिएट केलं, तिकडनं खाली आलं. परंतु जर आत्ता जर बघितलं तर ही एक लेवल, ही एक लेवल, ही एक लेवल आणि ही एक लेवल इम्पॉर्टंट रेजिस्टन्स आणि सपोर्ट तयार झालेले आहेत. तर आता आपल्याला लक्षात काय ठेवायचं आहे, थोडेसे लेवल मी फक्त इकडे चेंजेस करतोय, फक्त लक्षात घ्या. तर ही जी लेवल आहे ना, आजचा जो स्विंग तयार झाला याला आपण आज कन्सिडर करणार आहोत सपोर्ट चोवीस हजार नऊशे वीस. ओके, आणि याला आपण करणार आहोत नो ट्रेड झोन मार्क. बाकी लेवल जर बघितलं तर ॲज it is आहे. पंधरा मिनिटावर जर तुम्ही बघितलं तर काहीशी काहीशी इकडे आपल्याला एक राऊंडिंग बॉटम आणि अशा पद्धतीने चार्ट पॅटर्न बघायला मिळते. आता जरी हा तुम्हाला इकडे बुलिश साईडला ब्रेकआउट देऊन नंतर एक बुलिश प्राइस ॲक्शन बघायला मिळत असेल तर कालचा इंट्राडे हाय आजचा इंट्राडे हाय हा सिमिलर आहे, एकच आहे पंचवीस हजार सतराचा. जोपर्यंत पंचवीस हजार सतराची लेवल क्लिअर कट पाच मिनिटाच्या टाईम फ्रेमवरती ब्रेक होत नाही तोपर्यंत बुलिश साईडची अपॉर्च्युनिटी बिग नो आहे. काय आहे? बिग नो आहे. ओके, जर टेक्निकली जर बघितलं तर रिस्क टू रिवॉर्ड रेशो जो आहे तो खाली जर मार्केटने ब्रेकडाऊन केला म्हणजे चोवीस हजार नऊशे वीसची जर लेवल आहे ही जर लेवल निफ्टीने डाऊन साईड ब्रेक केली तर रिस्क टू रिवॉर्ड रेशो हा सेलिंगच्या साईडला जास्त कम्फर्टेबल बनतोय. आता तुम्ही इकडे तुमच्या मनात एक क्वेश्चन यायला पाहिजे की सर मार्केट तर आज पण बुलिश होतं, काल पण बुलिश होतं, आज पण मार्केटने लेवल बुलिश दाखवली, परंतु तुम्ही जर लक्षात घेतलं तर काल मार्केट एका लेवलवरती गेलं. आपण समजा धरून चालू आहे ही लेवल, धरून काय तीच लेवल आहे, या लेवलवरती गेलं. मार्केटने आज ती लेवल ब्रेक केली का नाही, म्हणजे कंटिन्युअसली दोन दिवस एकच हाय तयार झाला आहे मार्केटचा. नवीन हाय मार्केटला लावता आलाय का? बिलकुल पण नाही. ओके, जर तुम्ही बघितलं इकडे रिसेंटली तर ही जी लेवल आहे ही एक शार्प सेलिंग लेवल आहे. रिसेंटली जर बघितलं तर जेव्हा जेव्हा ही लेवल ब्रेक झाली आहे, आज लेवल ब्रेक झाली नाही, ओके, डाऊन साईडला ओपन झालं, त्याच्यावर त्याच्यानंतर वर गेले, परंतु जिकडे इकडनं लास्ट टाइम बघितलं तर ह्या लेवलनंतर एक सेलिंग प्रेशर बघायला मिळाला होता. त्याच्या इकडे जर बघितलं तर या लेवलनंतर एक सेलिंग प्रेशर बघायला मिळाला होता. आता जर बघितलं तर इकडे या पद्धतीने आपल्याला एक छोटासा ट्रेंड लाईन बघायला मिळते. तर ती ट्रेंड लाईन ब्रेक करून झाली तर हा एक गॅप पेंडिंग आहे आणि ही पूर्ण जी प्राइस ॲक्शन बनते मग याचा जो रिस्क टू रिवॉर्ड रेशो आत्ताच तुम्हाला सांगितलं तो सेलिंग साईडला जास्त बनतोय. ओके, तर परत पाच मिनिटं टाइम फ्रेमवरती येऊ आपण आणि त्या लेवल आपण डिस्कशन करूया डाऊन साईडला. बघा आता मी तुम्हाला एक्सप्लेन केलं की मार्केट वर गेलं परंतु नवीन हाय लावलेला नाही आहे. ही जी प्राइस ॲक्शन आहे ही काहीशी बुलिश प्राइस ॲक्शन आहे, परंतु आपण आता हे पण डिस्कशन केलं की पंचवीस हजार सतराची लेवल जोपर्यंत ब्रेक होत नाही, बिग नो आहे, तोपर्यंत बुलिश साईडचा व्ह्यू खूप रिस्की आहे. रिस्की म्हणण्यापेक्षा न गेलेलं जास्त चांगलं राहील. आता इकडे जर बघितलं तुम्ही तर टेक्निकली जर बघितलं तर इकडे या पद्धतीने एक ट्रेंड लाईन तयार झाली. आता याला जर डाऊन साईडला यायचं असेल, निफ्टीला जर सेलिंग साईडला यायचं असेल तर हा जो स्विंग क्रिएट झालेला आहे चोवीस हजार नऊशे वीसचा, बघा हा जो स्विंग क्रिएट झाला आहे हा एक सपोर्ट आहे. या सपोर्टला ब्रेक करणं गरजेचं आहे आणि तिकडे एक या लेवलवरती क्लोजिंग आहे तर एकदा येऊन टप्पा खाऊन नंतर जर लेवल ब्रेक होत असेल तर मग आपण इकडे सेलिंगचा विचार करू शकतो. ओके, मग प्राइस ॲक्शन काय होऊ शकते, एक बुलिश मोमेंटम, मार्केटने डबल टॉप क्रिएट केला इकडे आणि मार्केटने परत जी ट्रेंड लाईन होती ती ब्रेक केली आणि त्याच्यानंतर मार्केटचा जो मोमेंटम आहे तो शिफ्ट कुठे होतोय, सेलिंगच्या साईडला. मग त्याच्यासाठी काय लेवल ॲक्टिव्ह होतं ते या लेवलवरती जो फर्स्ट सपोर्ट आहे चोवीस हजार आठशे पन्नास हा सपोर्ट ॲक्टिव्ह होतो. त्याच्यानंतर पूर्णतः गॅप आहे, तरी देखील आपण काल ह्या लेवल डिस्कशन केलं होतं चोवीस हजार सातशे एकोणऐंशी, चोवीस हजार सातशे अठ्ठावीस आणि चोवीस हजार सहाशे सत्तर या काही लेवल आहेत ते आपल्याला नेगेटिव्ह साईडला बघायला मिळतात. ते तर या लेवल नोट करून ठेवू शकतो तुम्ही तुमच्या ट्रेडिंग चार्टवरती. ओके, बुलिश साईडला काय बनतंय तर बुलिश साईडला हा एक सपो रेजिस्टन्स आहे क्लिअर कट. आज एक रेजिस्टन्स क्लिअर कट आपल्याला बघायला मिळतोय पंचवीस हजार सतरा, पंचवीस हजार वीस या लेवलवरती आणि एक पुलबॅक घेऊन मार्केटनी इकडे थोडंसं एक आपल्याला ही जी प्राइस ॲक्शन आहे ही काहीशी आपल्याला एक बुलिश प्राइस ॲक्शन दाखवते मार्केट. ओके, आता दाखवते परंतु ती ॲक्टिव्ह कधी होऊ शकते, ॲक्टिव्ह होण्याचे चान्सेस कुठे आहे, पंचवीस हजार सतरा या लेवलच्या वरती. तर जर पंचवीस हजार सतराची लेवल जर ब्रेक होती, मग इकडे रेजिस्टन्सची काही गरज नाही. आता ज्या पद्धतीने प्राइस ॲक्शन आहे, जरी इकडे मार्केट येऊन थोडंसं जरी ब्रेकआउट दिला तरी एक रिस्क आपण इकडे या साईडला विचार करू शकतो, रिस्की बुलिश आपण विचार करू शकतो. ओके, मग पंचवीस हजार सतराची जर लेवल ब्रेक होती तर काय लेवल बनती पहिली पंचवीस हजार नव्वद आणि पंचवीस हजार एकशे अडतीस. इतका जरी मोमेंटम दिला इंट्राडेमध्ये व्हेरी गुड आहे इतकं जरी, तर या दोन लेवल बनतात इकडे, याचा विचार करू शकतो. बाकी पंचवीस हजार सतरा चोवीस हजार नऊशे वीस जवळजवळ जर बघितलं तर साधारण एक शंभर पॉईंटचा नो ट्रेडिंग झोन आपल्याला बघायला मिळतो. आता उद्याचा दिवस असाही थोडासा टफ आहे, सँडविच डे आपण म्हणतो त्याला, कारण की गुरुवारी निफ्टीची एक्सपायरी असते, मंगळवारी सेन्सेक्सची एक्सपायरी असते, त्याच्यामधला जो दिवस असतो तो बुधवार असतो आणि त्या दिवशी मार्केट थोडंसं कन्फ्युजन करतं, मार्केटची प्राइस ॲक्शन थोडीशी टफ असते रीडिंग करण्यासाठी. मोस्ट ऑफ the time जर तुम्ही हिस्ट्री चेक केली लास्टची तर त्या दिवशी मार्केट थोडंसं साईडवेज राहण्याचा ट्राय करतं आणि त्या हिशोबाने जर बघितलं तर आपल्याला हा नो ट्रेडिंग झोन फॉलो करणं अत्यंत अत्यंत गरजेचं आहे. आपण व्ही आय पी झोन आपण याला म्हणू शकतो, नो ट्रेडिंग झोन. आणि आज पण भरपूर मित्रांना नो ट्रेडिंग झोनचा एक अनुभव बघायला मिळाला असणार आहे. सो नो ट्रेडिंग झोन आपण जो रोज डिस्कशन करतोय तो खूप इम्पॉर्टंट असतो, त्याच्या रिलेटेड खूप साऱ्या गोष्टी असतात. फक्त नो ट्रेडिंग झोनला फक्त ॲज अ लेवल तुम्ही कन्सिडर नाही करू शकत आहे. नो ट्रेडिंग झोनवरती काय काय गोष्टी इम्पॉर्टंट सगळं समजून घ्या. एकतर मार्केट ओपन नो ट्रेडिंग झोनमध्ये झालं तर तुमची सायकोलॉजी स्ट्रॉंग राहते, कारण की तुमच्या एक डोक्यात फिक्स असतं की मार्केट ही रेंज आणि या रेंज म्हणजे ह्या नो ट्रेडिंग झोनमध्ये जर आहे तर तिकडे कुठलाही व्ह्यू बनत नाही, हे तुम्ही निवांत राहता त्यावेळेस. ज्यावेळेस तुम्ही मार्केटमध्ये मार्केट चालू असताना जर तुमचं माइंड रिलॅक्स असेल आणि तुम्ही जर निवांत असेल तर त्यापेक्षा चांगली गोष्ट कुठलीच नाही आहे. आणि त्याच्यानंतर जर बघितलं सेकंड गोष्ट, ही झाली फर्स्ट गोष्ट. सेकंड गोष्ट जर बघितली तर नो ट्रेडिंग झोनमध्ये जेव्हा मार्केट कन्सोलिडेशन करतं मोस्ट ऑफ the time तो झोन असतो साईडवेज झोन असतो. ओके, आणि साईडवेज झोनमध्ये जर तुम्ही multiple green red green red जर असं करून जर मल्टिपल इंटरॅक्ट करत राहिल्या तर तुमची सायकोलॉजी खराब होणार आहे, तुमचं ब्रोकरेज खूप जाणार आहे आणि तिकडे हेवी लॉसेस होण्याचे चान्सेस असतात. सो त्याच्यामुळे जर तुम्ही ओव्हरऑल जर चार्ट बघितला तर लेवल आहेत it's okay आहे, परंतु नो ट्रेडिंग झोन या ॲनालिसिसचा सगळ्यात मोठा इम्पॉर्टंट झोन आहे, निचोड आहे या सगळ्या ॲनालिसिस व्हिडिओचा. तर I hope तुम्ही सिरियसली घेत असाल नो ट्रेडिंग झोनला आणि जे जे मित्र सिरियसली घेतात ते कमेंट करून नक्की सांगायचं आहे. ओके, I hope तुम्हाला निफ्टीचा ॲनालिसिस समजलं असेल. जास्त काय आपण लेवल हलवलेला नाही आहेत, कारण की मार्केट बऱ्यापैकी लेवल टू लेवल होतं आणि थोड्याशा लेवल आपण चेंजेस केलेले, ही लेवल ही लेवल ही लेवल या काही लेवल आहेत ह्या चेंजेस केलेल्या आहेत, ते याच्यावरती तुम्ही नीट लक्ष ठेवणं गरजेचं आहे. ओके, आणि कमेंट करत जावा, तुमचे जे काही क्वेश्चन असतील जे काही गोष्टी असतील ते कमेंट करत जावा, जेणेकरून काय आहे की तुमच्या ज्या कमेंट आहेत त्यातनं मला समजणार आहे की तुम्हाला कुठली गोष्ट पोहोचत नाही व्यवस्थितरित्या किंवा तुमचे काही क्वेश्चन आहेत ते नक्की सांगत जावा. आता प्राइस ॲक्शन आणि सेटअप ट्रेडिंगचा जो आपला सिलेबलचा जो कोर्स होता त्याची जी लिंक होती ती अंडर डेव्हलपमेंटमध्ये होते. आता आज किंवा उद्या ती क्लिअर होईल आणि एक वेगळ्या प्लॅटफॉर्मवरती तुम्हाला बघायला मिळेल, जेणेकरून सोयीस्कर होईल. खूप साऱ्या लोकांना जॉईन करण्यासाठी अवघड जात होतं, भरपूर गोष्टी त्याच्यामध्ये टफ जातं होतं, सोपंच, परंतु काही लोकांना टफ जात होतं. तर एक ते दोन दिवसामध्ये त्याचा अपडेट तुमच्यापर्यंत पोहोचून जाईल आणि एकदम सोयीस्कररित्या तुम्हाला कसं जॉईन करता येऊ शकतं ते मी तुम्हाला सांगण्याचा प्रयत्न करणार आहे. नेक्स्ट व्हिडिओमध्ये I think मी त्याच्याबद्दल तुम्हाला सांगेल. इंटरेस्टेड असाल तर नक्की विचार करू शकता. ओके, आता जाऊया बँक निफ्टीकडे. ॲनालिसिस निफ्टीचा झालेला आहे तर सोडून जायचं नाही व्हिडिओ, कारण की व्हिडिओ काही इतकासा नाही आहे. बँक निफ्टी आणि सेन्सेक्स अजून बाकी आहे, तिकडे काय प्राइस ॲक्शन बनते ते सुद्धा बघण्याचं इम्पॉर्टंट आहे. उगा फालतू रील स्क्रोल करण्यापेक्षा आहे ना फोकस ठेवा एका जागेवरती. ओके, एक छोटा भाऊ म्हणून बोलतोय, एक मोठा भाऊ म्हणून बोलतोय. ओके, उगाच फक्त आम्ही निफ्टीलाच प्रेफर करतोय सर, मग निफ्टीचा ॲनालिसिस झाला आता आमचं झालं काम, असं करू नका. चालू आहे हा व्हिडिओ काही निफ्टी बँक निफ्टी सेन्सेक्स म्हणून हा व्हिडिओ लर्निंगचा व्हिडिओ आहे. हा व्हिडिओमध्ये काय प्राइस ॲक्शन बनते, मार्केटला कसं आपण अप्रोच केलं पाहिजे, मार्केटकडून कसं आपण गोष्टी शिकल्या पाहिजे, हे सांगण्याचा व्हिडिओ असतो हा. हा काही व्हिडिओ निफ्टी बँक निफ्टी सेन्सेक्ससाठी नाही फक्त, तर हा व्हिडिओ ती जी ट्रेडिंगची जर्नी आहे, जी मार्केट शिकण्याची जर्नी आहे, तो जर्नीचा व्हिडिओ आहे. तर जर्नी संपली का अजून? नाही. नवीन नवीन मार्केट प्राइस ॲक्शन करत राहणार आहे, मार्केटमध्ये आपल्याला वेगवेगळ्या गोष्टी शिकायला मिळत राहणार आहे. तर निफ्टीमध्ये अशी प्राइस ॲक्शन बनली होती, बँक निफ्टीमध्ये थोडीशी वेगळी आहे, सेन्सेक्समध्ये थोडीशी वेगळी आहे, तर ते डिटेल्समध्ये शिकायचं आहे ना, तर ते मधनं सोडून जाऊ नका. आणि खूपच एखाद्याला इम्पॉर्टंट काम असेल, याच्यापेक्षा खूप इम्पॉर्टंट काम असेल हरकत नाही, परंतु हे बंद करून काहीतरी टाइमपास करणार असाल, काहीतरी वेडेवाकडे चाळे करणार असाल, फोकस ठेवणार नसाल लाईफवरती, तर मग काहीच उपयोग नाही. मग तुम्ही हा व्हिडिओ जरी बघितला नाही तरी चालणार आहे, कारण की हा व्हिडिओ खूप इम्पॉर्टंट आहे. यातनं जे लोक मार्केटला खरोखर सिरियसली शिकण्याचा प्रयत्न करतात ते त्यांच्यासाठी आहेत. ओके, आणि मला माहीत आहे की आपली जी एम जी फॅमिली आहे ती लोक खूप शिकण्यासाठी आतुर आहेत आणि प्रॉपर खूप लोक आहेत ते शेवटपर्यंत व्हिडिओ बघतात आणि कमेंट देखील करतात, ते नक्की लक्षात ठेवा. चला बँक निफ्टीकडे जाऊया. आता एक गोष्ट लक्षात घ्या की आपण काल काही लेवल डिस्कशन केलं होतं. आपण लक्षात घ्या, बँक निफ्टीचा पाच मिनिटाचा चार्ट आहे. आपण ही लेवल डिस्कशन केली होती पंचावन्न हजार सहाशे पन्नासची. तर काय ही लेवल होती सांगा बरं, कोण कोण सांगू शकतं? एक मिनिटाचं पॉज घ्या वाटलं, पाच सेकंद थांबतो मी. का? कारण की हा हा सपोर्ट होता, याच्या खाली कुठलीही क्लोजिंग नव्हती कॅन्डलची. आज जर बघितलं तर bank Nifty gap down open झाला होता, तर नवीन लो क्रिएट केला इकडे त्याने, कळलं का? हा एक नवीन लो क्रिएट झाला. आणि त्याच्यानंतर तर आता ही जी लेवल आहे पंचावन्न हजार सहाशे पन्नासची ह्या आपण काल का डिस्कशन केली होती, कारण की हा लो होता, परंतु आज जर बघितलं तर हा फ्रेश लेवल लो एक क्रिएट झाला होता. तर टेक्निकली ही जी लेवल होती ही शिफ्ट झाली कुठे, या लेवलवरती. आणि त्याच्यानंतर बघा ही जर इकडे लेवल शिफ्ट होत असेल तर जोपर्यंत हा नवीन फ्रेश लो ब्रेक होत नाही तोपर्यंत सेलिंगची अपॉर्च्युनिटी बनत नव्हती. इकडे जर बघितलं तर ही लेवल ब्रेक झालेली नव्हती. तर तेच काल आपण डिस्कशन केल्यानंतर मार्केटने इकडे लो लावला, परंतु टेक्निकली जर बघितलं तर ह्या लेवल इम्पॉर्टंट होती. आणि त्याच्यानंतर बघा परत मार्केटवरती गेलं, पुलबॅक घेतला, वरती थोडाफार मोमेंटम दिला, हरकत नाही आहे. आता सेन्सेक्स एक्सपायर होतं त्याच्यामुळे निफ्टी आणि सेन्सेक्स हे थोडंसं एकमेकांना कनेक्टेड आहे. ओके, परंतु बँक निफ्टी थोडासा वेगळाच चालतो आणि याची एक्सपायरी पण थोडीशी मंथली आहे, त्याच्यामुळे याच्यामध्ये थोडीशी प्राइस ॲक्शन वेगळी बनलेली होती. ओव्हरऑल जर बघितलं तर इतका काही खास मोमेंटम बँक निफ्टीमध्ये बघायला मिळाला नाही. ओके, हा मोमेंटम होता, परंतु काय की हा नो ट्रेडिंग झोनमध्ये याचा एट्टी पर्सेंट मोमेंटम होता, त्यामुळे तो आपल्या लेवल्सनुसार नव्हता. बाकी तुम्ही जर इकडे काही चार्ट पॅटर्न किंवा डबल बॉटमच्या वरती जर व्ह्यू प्लॅन केला असेल तर हरकत नाही, व्हेरी गुड. ओके, आता ओव्हरऑल जर बघितलं तर याच्यामध्ये काही लेवल बनतात ते समजून घ्या. पहिली गोष्ट तुम्ही ह्या लेवल इम्पॉर्टंट आहे ते आपल्याला डिलीट करतोय आपण आणि इकडे फ्रेश लेवल आपण मार्क करणार आहोत. तर इकडे ही एक लेवल बनती, ओके, याला आपण as a no trading zone mark करायचं आहे. बँक निफ्टी थोडासा टफ आहे ट्रेडिंगचे ट्रेडिंग सेशन. आता जर बघितलं तर प्राइस ॲक्शन इतकीशी क्लिअर नाही आहे बँक निफ्टीची, हरकत नाही, तरी पण आपण त्याला थोडंसं पकडूया रेंजमध्ये. ओके, एक फ्रेश लेवल मी इकडे काही ॲड केलेले आहेत त्याच्यावर फोकस ठेवा. प्राइस ॲक्शन जर बघितली तर पाच मिनिटाचा टाईम फ्रेम आहे, एक डाऊन साईड मोमेंटम, एक पुल बॅक, पुल बॅक नंतर परत आता हा जो लो आहे ना पंचावन्न हजार सातशे चौतीस, हा जो लो आहे हा खूप इम्पॉर्टंट लो आहे बँक निफ्टीचा इंट्राडेचा. ओके, सो जोपर्यंत पंचावन्न हजार सातशे चौतीस हा जो इंट्राडे इंट्राडे लो तर हा आहे, परंतु हा जो स्विंग लो क्रिएट केला आहे ना, जोपर्यंत हा स्विंग लो ब्रेक होत नाही तोपर्यंत सेलिंगचा विचार इकडे करायचा नाही, तोपर्यंत बँक निफ्टी सेलिंग साईडला येणं थोडंसं कठीण आहे. ओके, परंतु जर एक टप्पा खाऊन छोटीशी लेवल जर ब्रेक झाली तर इकडे ही लेवल म्हणजे हा जो स्विंग आहे हा जर स्विंग ब्रेक केला एक पुलबॅक घेऊन टप्पा खाऊन बेसिकली पंचावन्न हजार सातशे चौतीसच्या खाली, तर एक डाऊन साईड मोमेंटम आपल्याला बघायला मिळू शकतो. मग ही फर्स्ट लेवल आहे पंचावन्न हजार सहाशेची, सेकंड लेवल आहे पंचावन्न हजार चारशे पन्नासची आणि थर्ड लेवल आहे पंचावन्न हजार तीनशेची. तर ही first level, second level, third level या तिन्ही लेवल ॲक्टिव्ह होतात ते. आणि जर रिस्क टू रिवॉर्डचा हिशोब जर बघितला तर ही जर लेवल ब्रेक होतीये तर मग हा मोमेंटम थोडासा फास्ट असू शकतो, because इकडे मग गॅप पेंडिंग आहे. आणि तुम्हाला जर बरोबर ओके ओके मार्केटचं नॉलेज असेल तर जेव्हा गॅप पेंडिंग असतो तो गॅप फिल फास्ट होतो, लक्षात घ्या, फिल फास्ट होतो. त्याच्यामुळे या लेवलवरती आपल्याला एक स्ट्रॉंग सेलिंग मोमेंटम बघायला मिळू शकतो. मग तो उद्याचा दिवस देखील असू शकतो किंवा निफ्टी एक्सपायरीचा दिवस देखील असू शकतो. बेसिकली जेव्हा ही लेवल ब्रेक होईल तेव्हाच सेलिंगची काही अपॉर्च्युनिटी आपल्याला डाऊन साईडला बघायला मिळू शकते. आता बुलिश साईडला जर बघितलं तर काय लेवल बनतं ते बुलिश साईडला काय व्ह्यू बनतोय. आजचा इंट्राडे हाय मार्क केलेला आहे आपण. काल जर बघितलं तर त्याच लेवलवरती एक पुलबॅक लेवल होती आणि ओव्हरऑल जर बघितलं तर मार्केट बुलिश साईडला जाताना थोडंसं स्ट्रगल करत आहे. जरी इकडे खूप स्ट्रॉंग ब्रेकआउट आल्यानंतर त्या लेवलचा हाय ब्रेक केलेला नाही, काल पण नाही केला, आज पण नाही केला. ओके, सो बुलिश साईडला थोडंसं बँक निफ्टी आहे तो थोडासा स्ट्रगल करतोय. तर स्ट्रगल करतोय म्हणजे याचा अर्थ असा नाही की बुलिश जाणार नाही. ओके, हां, पण काय लेवल इम्पॉर्टंट असणार आहे पंचावन्न हजार नऊशे चाळीस ही जी लेवल आहे ही जर बँक निफ्टी ब्रेक करून वरती जर क्लोजिंग मिळते तर इकडे एक रिस्की बुलिश व्ह्यू बनतोय. रिस्की लक्षात ठेवा, रिस्की. त्याच्यामुळे तुमची lot size, position sizing, capital हे थोडंसं रिड्यूस करणं गरजेचं आहे. ओके, मग त्याच्यानंतर काय व्ह्यू बनतोय, फर्स्ट लेवल कुठली बनते छप्पन हजार नव्वदची फर्स्ट लेवल बनते, सेकंड लेवल बनते छप्पन हजार दोनशे. इतका जरी मोमेंटम पकडता आला किंवा इतका जरी मोमेंटम दिला तर सोन्याहून पिवळं आपण म्हणू शकतो. बँक निफ्टीनी भरभरून पावला म्हणायचं बँक निफ्टी. ओके, परंतु थोडासा जो आहे तो थोडासा मार्केट थोडंसं बुलिश साईडला जाताना थोडंसं रेंगाळत आहे, रेजिस्टन्स थोडेसे हाय आहेत, थोडंसं मार्केट थोडंसं दम घेते बुलिश साईडला जाताना. बाकी नो ट्रेडिंग झोन जर बघितलं तर पंचावन्न नऊशे चाळीस, पंचावन्न सातशे चौतीस, साधारण साधारण एक दोनशे पॉईंटचा नो ट्रेडिंग झोन आपल्याला बँक निफ्टीमध्ये बघायला मिळतोय. तर व्यवस्थित लेवल तुम्ही तुमच्या चार्टवरती नोट करून ठेवा, अशा पद्धतीने लेवलची मांडणी करा, जेणेकरून लाईव्ह मार्केटमध्ये काय होतं, तुमच्याकडे जर अशा पद्धतीने लेवल मांडलेले असतील, अशा पद्धतीने तुम्ही जर लेवल ड्रॉ केलेलं असतील तर तुम्हाला हेल्प होणार आहे. ओके, तुमची सायकोलॉजी, तुमच्या लेवल बघून तुम्हाला काय होतं की कॉन्फिडन्स येतो ट्रेडिंग करताना. बाकी कुठल्या लेवल नसेल मग ते अंधारात बंदुकीने आणि ब-, धनुष्यबाणाने गोळ्या मारणे किंवा बाण सोडण्यासारखं आहे. अंधारात जिथे लागेल तिथे लागेल. मग तुम्हाला माहिती आहे अंधारात जर आपण कुठल्या गोष्ट फेकतोय आणि ते आपण जर एखादा निशाणा धरून मारतोय, परंतु अंधारात मारतोय, तर तुम्हाला पण माहिती किती पर्सेंटेज आहे चान्सेस की आपला जो गोलवरती आपल्याला गोळी किंवा धनुष्यबाण लागू शकतो. तर ते तुम्ही लक्षात ठेवा. काही जे उदाहरणं आहेत ते तुम्ही लक्षात ठेवा. ओके, चला, बँक निफ्टीचे लेवल समजले असतील. आता सेन्सेक्सकडे जाऊया. Birthday boy Sensex. Okay, Sensex जर बघितलं तर किती क्लिअर पद्धतीने मोमेंटम देऊन गेले बघा. नो ट्रेडिंग झोनमध्ये ओपनिंग झाला. आपण काल हे डिस्कशन केलं बघा, एक डबल बॉटम तयार करू द्या, डबल बॉटम तयार करून एकदा रेजिस्टन्स घेऊ द्या, रेजिस्टन्स घेऊन त्याच्यानंतर लेवल ब्रेक करू द्या. म्हणजे किती गुणी बाळासारखे जे आपण लेवल डिस्कशन केलं होतं त्या लेवल पुरेपूर त्याने फॉलो केलेले आहेत बघा. ओके, त्याच्यानंतर बघा व्यवस्थित त्या लेवल ब्रेक झाली. त्याच्यानंतर फर्स्ट मोमेंटम, सेकंड मोमेंटम बरोबर सेकंड लेवलवरती टच केला आणि ते आपण मोस्टली डिस्कशन केलं होतं, कारण की तो कालचा इंट्राडेचा हाय होता. म्हणजे मार्केट किती चांगल्या पद्धतीने लेवल फॉलो करतो बघा, आणि स्वतःची लेवलची रिस्पेक्ट ठेवतं मार्केट. तुमच्यासारखं किंवा माझ्यासारखं नाही की कधी वाटलं इकडे पळत आहे तिकडे पळत आहे, नाही. मार्केट स्वतःची लेवल स्वतः रिस्पेक्ट ठेवतं बघा. त्याने बरोबर या लेवलवरती रेजिस्टन्स होता तर तिकडनं परत सेलिंग दाखवली, परत त्याच्यानंतर परत बुलिश मोमेंटम. परंतु इकडे जर बघितलं तर हा मोमेंटम कॅप्चर करण्यासारखा होता. ओके, सो व्यवस्थितरित्या कशाने लेवल फॉलो केलं? सेन्सेक्सने. म्हणजे तुम्ही कालचा सेन्सेक्सचा व्हिडिओ बघितला असेल तर तुम्हाला ही रॅली पकडण्यासाठी काहीच अवघड गेलेलं नसणार आहे. बाकी ओव्हरऑल जर बघितलं तर कालचा हाय आजचा हाय हा सेम आहे आणि तो हाय जोपर्यंत सेन्सेक्स ब्रेक करत नाही नवीन अपॉर्च्युनिटी बुलिश साईडला बिलकुल पण नाही आहे. बरं, लेवल काय बनतात ते लेवल आपण थोडंसं इकडे रिमूव्ह करतोय ह्या, परत थोडं आपण लेवल व्यवस्थितरित्या ॲडजस्ट करतोय. ओके, लेवल आपण मार्क केलेले आहे. नो ट्रेडिंग झोन इकडे आपण मार्क करूया. ओके, तर आधी डाऊन साईडचे लेवल समजून घ्या. डाऊन साईडला काय आहे की या लेवलवरती डबल बॉटम आहे, तर ही एक फर्स्ट लेवल आहे. इकडे जर बघितलं तर या पद्धतीने एक ट्रेंड लाईन आहे. इकडे आपण बघितलं तर डबल टॉप आहे, म्हणजे इकडे जर बघितलं तर हा एक डबल टॉप कन्सिडर झाला. इकडे या लेवलच्या वरती जर सेन्सेक्स ब्रेकआउट देत नाही किंवा या लेवलच्या वरती जर मार्केट सस्टेन होत नाही आहे आणि तिकडे रिजेक्शन घेऊन जर एक्क्याऐंशी हजार पंचावन्न सॉरी एक्क्याऐंशी हजार पाचशे पाच ही जी लेवल आहे या लेवलच्या खाली जर क्लोजिंग मिळते तर याचा मोस्ट ऑफ चान्स काय आहे माहिती आहे की हा डाऊन साईड येण्याचा ट्राय करू शकतो. मग ह्या लेवलवरती एक सपोर्ट आहे एक्क्याऐंशी हजार दोनशे सत्तरच्या आसपास, ते इथपर्यंत एक मोमेंटम मार्केट देऊ शकतं. पण त्याच्यानंतर जो गॅप पेंडिंग आहे तो मग लेवल ओपन होता ते एक्क्याऐंशी हजार सहा एक्क्याऐंशी हजार साठ आणि ऐंशी हजार आठशे नव्वदच्या आसपास. तर या काही लेवल आहेत डाऊन साईडला इकडे ओपन होताना दिसू शकतात. ओके, सो लेवल मार्क करून ठेवा. बुलिश साईडला जर बघितलं तर बुलिश साईडला फर्स्ट फर्स्ट जी लेवल आहे ती थोडीशी आपण एक ॲज अ स्कॅल्पिंग ठेवलेली आहे, कारण इकडे या लेवलवरती एक रेजिस्टन्स आहे रिसेंटली, त्याच्यामुळे एक्क्याऐंशी हजार सातशे पंचावन्नची जर लेवल ब्रेक होती तर एक स्कॅल्पिंग मोमेंटम आपल्याला एक्क्याऐंशी हजार नऊशेपर्यंत बघायला मिळू शकतो. सेकंड लेवल जर बघितलं तर ब्याऐंशी हजार पासष्ट आणि थर्ड लेवल ब्याऐंशी हजार एकशे ब्याण्णव. तर या तीन लेवल आपल्याला बुलिश साईडला म्हणजे सेन्सेक्स जर ब्रेकआउट दिला, कालचा हाय आजचा हाय जर ब्रेक केला तर आपल्याला या काही लेवल आहेत हे आपल्याला इंट्राडेमध्ये बघायला मिळू शकतात. नो ट्रेडिंग झोनचा जर विचार केला एक्क्याऐंशी हजार सातशे पंचावन्न एक्क्याऐंशी हजार पाचशे पाच साधारण साधारण दोनशे ते अडीचशे पॉईंटचा एक नो ट्रेडिंग झोन आहे. जितकं फॉलो करता येईल तितकं फॉलो करण्याचा ट्राय करा. ओके, ओव्हरऑल जर बघितलं तर स्ट्रक्चर जे आहे ते थोडंसं मार्केट कन्सोलिडेशनमध्ये शिफ्ट झालेलं आहे. कालचा हाय आजचा हाय मार्केटला ब्रेक करता आलेला नाही आहे आणि मार्केट थोडंसं जर बघितलं तर काल पण पॉझिटिव्ह क्लोजिंग देऊन गेलं, आज पण थोडीशी पॉझिटिव्ह क्लोजिंग दिलेली आहे मार्केटनी. ओव्हरऑल जर स्ट्रक्चर बघितलं तर उद्या थोडासा जर साईडवेज डे राहिला तर काही सरप्राईज वाटायला नको, परंतु ज्या लेवल आहे मग त्या निफ्टी असो, बँक निफ्टी, सेन्सेक्स असो, त्या लेवल पद्धतीने जर विचार केला आणि त्याच्यामध्ये तुमचे जर थोडे स्किल यूज केले तुम्ही तर एक चांगला दिवस देखील ट्रेडिंगचा जाऊ शकतो. I hope video तुम्ही शेवटपर्यंत बघितला असेल. व्हिडिओ जर शेवटपर्यंत बघितला असेल तर स्मार्ट ॲनालिसिस अशी कमेंट करू शकता आणि चॅनलला लाईक शेअर सबस्क्राईब करू शकता. तुमच्या मित्रांपर्यंत शेअर करा, फॅमिलीपर्यंत शेअर करा आणि जे लोक मार्केटमध्ये इंटरेस्टेड आहेत त्यांच्यापर्यंत नक्की शेअर करू शकता. ओके, धन्यवाद. जय हिंद, जय महाराष्ट्र, जय शिवराय.